तुम्हालाही या होळीसाठी किंवा रमजानसाठी काहीतरी स्पेशल डिश बनवायची असेल तर तुम्ही ही ब्रेड Custard Pudding नक्की ट्राय करू शकता. खायला एकदम टेस्टी आहे, खूप जास्त मेहनत नाही बनवण्यासाठी, इझिली तयार होतं बनवून. घरच्याच साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, घरी सर्वांना आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. गॅस चालू करूया. आता गॅसवरती आपण एक पातेलं ठेवूया दूध गरम करण्यासाठी. यामध्ये मी आता तीन कप दूध घेणार आहे. आपल्याला फुल फॅट दूध वापरायचं आहे. म्हैशीचं आपल्याला दूध भेटतं ते आपण फुल फॅट दूध वापरू शकतो. जर गाईचं वगैरे दूध भेटलं तर ते तुम्हाला जास्त उकळावं लागेल. इथे आता आपल्याला दुधाला फक्त उकळी येईपर्यंत दूध बॉईल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनटं अजून थोडं एक्स्ट्रा दूध उकळवून घ्यायचं आहे. खूप जास्त दूध उकळवायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता दूध उकळल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. साईडला मी एका बाउलमध्ये अजून एक कप दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर मिक्स करणार आहे. कस्टर्ड पावडर इथे मी तीन तीन टेबलस्पून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करू शकता, पण कस्टर्ड पावडरमुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता आपण हे दुधामध्ये मिक्स करून घेऊया. फ्रूट कस्टर्ड पावडर मिक्स केल्यानंतर त्याला आपल्याला एकसारखं हलवत राहायचं नाही तर त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आता मी वन थर्ड कप साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतरही आपल्याला दुधामध्ये एकसारखी मिक्स करून साखर मेल्ट करून घ्यायची आहे सगळी आणि एक पाच ते दहा मिनिटं याला आपल्याला एकसारखं उकळवून घ्यायचं आहे. हळूहळू याची कन्सिस्टन्सी थिक व्हायला लागते. तुम्ही बघू शकता हे थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. अशा प्रकारे आता आपलं हे कस्टर्ड मिल्क तयार झालेलं आहे. गॅस बंद करून आता आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. इथे आता मी ब्रेड घेतलेले आहे. ब्रेडचे चार स्लाइस घेतलेले आहेत, ते आपल्याला साईडनी कट करून घ्यायचे आहेत. इथे हा ब्रेड मी मिल्क ब्रेड घेतलेला होता. कोणताही ब्रेड तुम्ही वापरला तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला हे ब्रेडचे साईडचे साईड्स काढून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला काढायचे नसेल तरीही चालेल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साईड्स काढून घेतलेले आहेत. आता ब्रेडला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये किंवा बटरमध्ये कशामध्येही भाजून घेऊ शकता. गॅसवरती एक पॅन ठेवून देऊया. त्याला मी इथे बटर लावलेलं आहे. जर तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा ब्रेड एकसारखा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे ब्रेड खूप क्रिस्पी बनतो आणि खायलाही खूप छान लागतो. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे ब्रेड्स एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तर ब्रेड छान भाजलेले आहेत, एकदम गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहेत. या स्टेजवरती आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला ब्रेड भाजून घ्यायचे आहेत.
इथे आता आपल्याला फ्रूट्स घ्यायचे आहेत. घरी कोणतेही फ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे इथे ग्रेप्स होते, स्ट्रॉबेरी होते, ॲपल होते. हे सर्व आपल्याला एकसारखं कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी तुम्ही एकसारखं मी इथे कट करून घेतलेलं आहेत. तुमच्याकडे कोणतेही फ्रूट्स असतील तर तुम्ही ते वापरू शकता. फ्रूट्स आता इथे कट करून झालेत. आता साईडला आपण कस्टर्ड पुडिंग आता कस्टर्ड पुडिंग तयार करण्यासाठी इथे मी एक ग्लासचं कंटेनर घेतलं होतं. त्यामध्ये आता आपल्याला हे ब्रेडची लेअर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व ब्रेड त्याच्यामध्ये आपल्याला एकसारखा लेअरिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे हे जे आपण कस्टर्ड मिल्क तयार केलं होतं ते आपल्याला याच्यावरती एकसारखं ओतून घ्यायचं आहे. त्याची आपल्याला एकसारखी छान लेअर करून घ्यायची आहे. आणि वरून आता जे आपण जे फ्रूट्स कट केलेले होते ते एकसारखे सगळे फ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स थोडे टाकले तरी चालेल. इथे मी थोडेसे बदाम कट करून घेतले होते ते टाकलेले आहेत. थोडंसं केसर टाकलेलं आहे. प्रकारे आता आपल्याला सेकंड लेअरिंग करून घ्यायचं आहे. सेमच प्रोसेस आपल्याला करायची आहे. इथे आता वरती मी ब्रेड ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला आता इथे कस्टर्ड मिल्क याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सेकंड लेअर पण आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर कस्टर्ड जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं दूध त्याच्यामध्ये मिक्स करून एक उकळी आणू शकता. आता आपल्याला हे सर्व लेअर करून घेतलेले आहे. पुन्हा मी इथे फ्रूट्स घातलेले आहेत, थोडेसे बदाम आणि केसर घातलेलं आहे. आपलं आता हे फ्रूट कस्टर्ड पुडिंग तयार झालेलं आहे. याला आता आपल्याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये एक दोन ते तीन तास ठेवायचं आहे. इथे मी आता हे संध्याकाळी बनवलं होतं, त्यामुळे हे फ्रीजमध्ये रात्रभर ठेवलं होतं. त्याच्यानंतर आता हे छान सेट झालेलं आहे. फ्रूट्समुळे आणि कस्टर्ड पावडरमुळे हे दिसायला खूप छान दिसत आहे. इथे मी कट करून दाखवते. ह्याचे लेअरिंग्स खूप छान बनलेले आहेत. तुम्हाला दिसतच असतील तर हे बघा तुम्ही, ह्याचे लेअरिंग एकदम मस्त बनलेलं आहेत. अगदी रेस्टॉरंटमध्ये एखादी डिश आपण खातो तशा टाईपमध्ये अशी ही डिश बनलेली आहे. खायलाही खूप टेस्टी लागत आहे. तर तुम्ही पण ही डिश एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.